ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. एक ब्रेकिंग बातमी आहे. एकनाथ शिंदे हे थेट आझाद मैदानाच्या दिशेने रवाना झालेले आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती जाणं टाळत शिंदे हे आझाद मैदानाच्या दिशेने रवाना झालेत आणि शपथविधी झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदे हे अमित शहांना भेटणार असल्याची माहिती मिळते आहे. तर सध्या अमित शहा हे सह्याद्री अतिथीगृहावरती आहेत आणि अजित पवार, devendra fadnavis हे दोघे सुद्धा अमित शहांची भेट घेण्यासाठी, चर्चा करण्यासाठी जाताना आपण बघतोय. मात्र असं असताना एकनाथ शिंदे मात्र थेट आझाद मैदानाच्या दिशेने रवाना झालेले आहेत. सह्याद्री अतिथीगृहावरती जाऊन आता तरी सध्या तरी अमित शहांची भेट घेणं त्यांनी टाळलेलं आहे. आणि ही काही थेट दृश्य आपण बघतोय शपथविधीच्या याच आझाद मैदानावरची. अमृता फडणवीस या आता आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. अनेक सेलिब्रिटी सुद्धा हळूहळू आझाद मैदानावरती पोहोचतायत आणि अवघ्या काही वेळामध्ये पाऊण तासामध्ये या शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. सध्याची ही थेट दृश्य आपण बघतोय. अमृता फडणवीस या पोहोचलेले आहेत. तर भाजपचे अनेक दिग्गज नेते, वेगवेगळ्या राज्यांचे मुख्यमंत्री, यासोबतच अनेक व्यावसायिक सेलिब्रिटीज हे सगळे आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत आणि हळूहळू आता सेलिब्रिटी सुद्धा या ठिकाणी पोहोचताना आपण पाहतोय. अवघ्या पाऊण तासामध्ये आता या शपथविधीला सुरुवात होईल. अनेकांची उपस्थिती, अनेकांची हजेरी आपल्याला पाहायला मिळते आहे. तर आताची ही थेट दृश्य बघतोय. अमित शहा हे आता निघालेले आहेत आझाद मैदानाच्या दिशेनं. अवघ्या काही वेळामध्ये अमित शहा हे पोहोचतील. अमित शहा यांच्या सोबत आपल्याला माहिती आहे जे पी नड्डा सुद्धा आहेत. जे पी नड्डा आणि अमित शहा हे दोघे सुद्धा आता सह्याद्री अतिथीगृहावरून निघाले आहेत. अवघ्या काही क्षणांमध्ये ते आझाद मैदानावरती पोहोचतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा काही वेळामध्ये पोहोचणार आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शपथविधीचा हा सोहळा होतोय. सध्याची ही थेट दृश्य आपण पाहतोय. अमित शहा हे आता सह्याद्री अतिथीगृहावरून निघाले आहेत. अमित शहा आणि जे पी नड्डा हे दोघे सुद्धा काही वेळामध्ये आता आझाद मैदानावरती पोहोचतील. त्यांचा ताफा सध्या हा बघतोय आपण सह्याद्री अतिथीगृहावरून निघालेला आहे. तर सह्याद्री अतिथीगृहावरून आता अमित शहा आणि जे पी नड्डा यांचा ताफा आझाद मैदानाच्या दिशेने रवाना झालेला बघतोय. दुसरीकडे ही आताची थेट दृश्य आपण पाहतोय ती आहेत आझाद मैदानामधली. अनेक सेलिब्रिटीज, ज्येष्ठ नेते सगळ्याच mahayuti मधले हे सगळे हळूहळू पोहोचताना पाहतोय आणि अजय अतुल यांच्या गाण्याचा हा सांगीतिक कार्यक्रम सुद्धा इथे आयोजित करण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये पोहोचल्याचं कळतंय. आताची एक